काय बघ पेरू ते.
कसा आहे पेरू?
आता कमी सांग, जास्त सांगतोय.
अगं तो मला तो आवडतो ग.
अहो ह्योच आहे तो, चांगला आहे. फक्त एक खायला
विमान बघ कसं वर जातंय.
बघू शकता विमान विमान.
पन्नासला दीड किलो ना?
हे बघा ते विमान कसं जातंय.
पन्नासला दीड किलो ना?
प्रॅक्टिस चालू आहे.
गोड आहेत का?
जरा चांगला गोड बघून द्या.
आम्हाला एक टेस्ट साठी नाही दाखवणार.
बघू शकता.
काय आता पन्नासचं टेस्ट करतेस ते.
हे बघा, हे बघा, हे बघा.
नाही, असू दे.
अरे विमान, पप्पा विमान.
मग नेऊन काय करायचं घरी नेऊन?
तर आम्ही निघलो आहोत डीमार्ट मधून बाहेर. एवढी गर्दी, एवढी गर्दी की बापरे. मी थोड्या वेळात तुम्हाला सांगेनच काय काय प्रॉब्लेम होते, काय काय होतं तिथं. बस सामान वगैरे घेतलं, पण खूप गोष्ट परी पण खूप गोष्टींना फेस करावं लागलं डीमार्ट मध्ये. आणि एक लय मोठा किस्सा घडलेला आहे.
गौरी, परवा इथं ओपनिंगला ते वॉफल लिहिले का नाही, तिथं ओपनिंगला आलेलो.
हा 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 तर एक लय मोठा किस्सा घडला डीमार्ट मध्ये. तो तुमच्याशी मी नंतर घरी गेल्यावरती शेअर करेन. म्हणजे मला नंतर कळला आणि आता मला हसायला एवढं येते की बापरे. आता आदू वगैरे झोपले. आता कृष्णा कोयना संगम आहे तिथं, आमच्या इथं त्याला घाट बोलतात. तिथं परीला तो थोडा वेळ घेऊन जाणार आदूला. गेम वगैरे आहे तिथं, गेम वगैरे हे दोघी खेळतील वगैरे. सो काहीतरी खायचं आणि मग घरी जायचं. गेला आमचा असा काहीतरी दिवस. हे कंटाळून कंटाळून पिल्लू हे बघा झोपले मम्माच्या कुशीत. आणि डीमार्ट मध्ये सगळ्यांशी म्हणजे आपल्या अनोळखी सगळ्यांशी जशी गप्पा वगैरे मारत होते. थांब मी तुला दाखवतो, थांब मी तुला दाखवतो. म्हणून सगळे खेळणी घेऊन दुसऱ्यांशी खेळत होते आणि सगळे तिच्याशी तिच्याशी पण खेळत होते सगळे. आणि ओळख काढती ती, असं आहे. आणि आता झोपले पिल्लू. आणि हा पिल्लूचा मामा बघा.
अंधारात दिसतंय का?
हो गोरी आहे की मी दिसतंय की अंधारात दिसतंय का? तुम्हाला दाखवते रस्ता संध्याकाळचं कराड कसं दिसतंय.
लाईट लावला पाहिजे.
हे बघा सगळी कपड्याची दुकानं वगैरे आहेत. हे बघा किती छान सजवलं.
त्या मित्राचं विनूच्या दुकान हे डिजिटल आहे ना प्रिंट, त्याची बिल्डिंग आहे सगळी.
हा होय का?
सगळी बिल्डिंग त्याची आहे.
आता मी घाटावरती, प्रीती संगम घाट असं म्हणतात तिथं. तिथं गेल्यावरती तुम्हाला दाखवते. गाडीसारखे हलल्यामुळं कॅमेरा इकडं तिकडं होतोय. एका मो हाताने मोबाईल हँडल करावं लागतं. हे बघू शकता. मस्त मस्त वाटतंय. पिल्लूनं पण खूप खूप एन्जॉय केला डीमार्ट मध्ये. पण नंतर नंतर ती खूप कंटाळली कारण तिला खूप झोप आलेली. थोड्या वेळाने भेटूया.
कान धरून बस.
ए दारू, तुम्ही जावा की मागणं.
परी बसू दे की तिला माग.
तसं नाही चालत.
दीदीला बसू दे. ए पिल्या, दीदीला बसू दे. या.
नको जावा, जाऊ दे, असू दे, जावा. बसत्या ती, जावा तुम्ही. तुम्ही सोबत जावा पण. तुम्ही जावा सोबत हं?
जावा.
नको नको तरी जावा ना हो.
नाही, काय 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 प्रॉब्लेम नाही तर जाऊ दे.
जायचं ना.
मी शूटिंग करत जाते.
जागा परी बा.
आद्या. ए बाई. हाय. आद्या, तू कशावर बसलीस? इथं बसलीस वय? काय ते? पकड, घट्ट पकड, हात सोडायचा नाही, घट्ट पकडायचं.
करते त्यांचं.
बसवायचं ना?
असे छोटे छोटे बेलून शूट केलं सगळं.
ए, कसली चोरी?
काय
काय
आता आद्याचं हे पाहिजे ते पाहिजे चालू आहे. आणि ही छोटस शरद कंटाळलेला आहे. एकदा आम्ही सोनूला इथून हम्म लहान मुलांना दोनशे रुपये आणि आमच्या वयाच्या सगळ्यांना तीनशे रुपये इथं फीज आहे.
चाळीस मिनिटं
चाळीस मिनिटं ऍक्टिव्हिटी करायला भेटते.
इकडे जाऊया. हो देतो तुला.
ऍक्टिव्हिटीवर जाणार ना.
एकटेच आहे बोल, एकटेच.
कती किती द्विधा मनस्थिती आहे या बाळाची बघा. ह्या गेम मधून त्या गेम मध्ये तो गेला, आता इथून तिकडे गेलाय तो आता. हे बघा पुन्हा इकडे येईल तो. हे बघा इथे गेलाय तो. हे बघा कसं त्याच्या पाठून गेल्यावरती तो सावध होईल, त्याच्यामुळे मी जात नाहीये. चला आता प- आदू पण एका गेम वरती बसले तर तिथे बघूया आपण. आदू हाय काय? हाय हाय. आद्या बसले गाडीवरती. आदू बघा, आदू काय करते?
चार आहे.
आ
चार
आदू काय करते?
पाच मिनिटाचा गेम आहे.
पाच मिनिटं चालवायचे ना, त्यामुळे भरपूर वाटतं पाच मिनिट.
किती तिथं चार्जेस एकाला?
शंभर रुपये.
तर ट्रेन आहे.
पाच मिनिटाच्या मानाने जास्त चार्जेस आहे.
हम्म पन्नास रुपये.
हा
तिला काय तर खेळायला द्या आपलं परीला.
तिला दिले शंभर रुपये, तिला काय करायचं तर म्हणून.
काय करायचं?
काय करू?
हे मारा की झाली.
ते मारायचं आहे का?
त्याला काय हे पण नाही ना.
काय करणार त्यातनं?
त्यांना काहीतरी बक्षीस पाहिजे होतं म्हणजे खेळला असतं.
बक्षीस असणार काहीतरी ते लेवल चढ.
नसल नसल नसल.
रेकॉर्ड ब्रेक केला की एक गेम.
म्हणजे एक आणखी चान्स मिळतो पुढं वाढतो जसं खेळतो. बक्षीस नाही.
रेकॉर्ड ब्रेक किती वरती आहे त्याचा?
आता आठशे पंच्याण्णव आहे.
आता आठशे पंच्याण्णव आठशे पंच्याण्णव.
काय पाहिजे? खेळ खेळ असं कर.
ते काय ते बिन बिन टाकत असेल.
ते काय कोणी पण माझं तर जाणार.
मग गेम गिफ्ट पाहिजे ही गेम आहे तुला येतच नाही.
नाही भेटत.
ते येणारच नाही, ते टेक्निकल लय खेळायला लागतं. काय काय काय
काय
पैसे दिलेत ना, थांब की जरा. जमलीस?
तुला पुढं दाखव, घे बघ पुढं.
हे बादू हे बादू,
ते आलं रे म्हणून म्हटलं थांबल का नाही गॅरंटी नाही.
राहणार नाही, राहणार लहान आहे अजून.
उड्या मारायला पळत येईल. चाट बसणार आहे, चाट बसणार आहे. किती आहे ते?
तीस रुपये
द्या की.
ते त्यांच्याकडे आहे. गेल्या वेळेस आपण नाही का बसवलं. आदू बसेना झाली, लगेच म्हणते उठा. झालं ना? तर आता परीला पण कशा तरी बसायचं आहे, काहीतरी ऍक्टिव्हिटी ती करणार आहे. घरी कमी करतात ऍक्टिव्हिटी, त्याच्यामुळे आता बाहेर पण करायचे. आता बघूया ती कशामध्ये बस. मामा बघा आमचा लाजतो मनातल्या मनात.
क्या लेना
तिघात मिळून खेळला तरी चालू शकतो.
ह्याच्यामध्ये पाच बॉल टाकायचे,
हो, चॉईस तुम्हाला जे पाहिजे त्यातलं देणार.
त्यामध्ये पा पाच बॉल म्हणजे तीन बॉल पडले तर तुला काय तर त्याच्यातलं गिफ्ट मिळणार. खेळ खेळ.
तुझं काय?
माझं काय नाही. तर परी गेलेली आहे तिथून.
त्यातलं घे की घे.
कसं टाकायचं?
ते बघ मी दाखवतो.
थांब, त्यांनी दाखवतात, थांब.
तो बरा या जागेवर बॉल टाकताना असं घ्यायचं, पायाचं पुढे करायचं, बॉल टाकायचा स्लो मध्ये. तो बादलीत आतच राहायला पाहिजे, समोर गिफ्टला नाही लागला.
असं असं टाक
कुठं पण टाक तुला एका ह्याच्यात तीन मध्ये टाकलं तरी चालतं, तिन्हीकडे एक एक.
परी, असं टाक असं. बघू. ओ हळू हळू हळू, जरासं पुढं टाक ना. ए थांब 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 थांब, एक मामा टाकू दे. मामा एक टाक, जा तू एक टाक ना, तू एक टाक ना, बघूया. चालतं ना? बर टाक.
थोडं मागे तुझ्या थोडं त्या रेड पॉईंट वर उभा कर.
एकच राहिलाय बघ. डायरेक्ट टाक. काय म्हणते होईल एवढं काय. One two three. जिंकली बरी, जिंकली. काहीतरी गिफ्ट भेटेल आता तिला. आपण चूज करायचंय काय?
हा, तुम्हाला पाहिजे ते
थांब थांब थांब,
काय पाहिजे?
आदूसाठी घे काहीतरी. हे नको.
आ मम्मा
ह्या ह्यामधलं पण चालतं.
हो, त्यातलं पण कोणतंही त्यात लावले त्यातलं कुठले
ह्यामधलं पण. पिलो घे परी.
ते ना कसं आहे.
चालू आहे, घड्याळ चांगल्याच आहे.
असल्या गोष्टी लई आहेत. पिलो घे. पप्पांना बोलू का?
हा.
का गाडी? गाडी कसली आहे? रिमोटची आहे हो? हो दादा, रिमोटची गाडी आहे.
हा, त्याला रिमोट हे सेल लागतात रिमोटसाठी. म्हणजे तुम्हाला दोन पेन्सिल सेल लागतील.
हा हा.
पेन्सिल सेल टाकले तर ऑटोमॅटिक जाणार. फक्त याला वायर असते, एक एक मीटर पर्यंत वायर असते. ती रिव्हर्स जाते, मागे पुढे फॉरवर्ड होते असे.
अच्छा
लूज नाही म्हणजे ती गाडी पुढे जाईल आणि मागे असं नाही, त्याला वायर अटॅच आहे.
अच्छा. हा हा.
त्याला पण सेल असतात, बबलवाला आहे ते, एअर बबल मध्ये.
तसलं नको. हे आहे आपण घेतलेलं आहे हे हे सगळं.
छोटी पर्स पाहिजे तर पर्स मध्ये पण
माझं म्हणणं आहे ती गाडी नाही,
पर्स.
गाडी किंवा पिलो माझं म्हणणं.
पिलो नको, पिलो आहे घरात मम्मी ऑलरेडी.
पर्स मध्ये आवडतंय का?
आता कन्फ्युज झाले परी, तिला घ्यायचंय कंपास, मला घ्यायचंय पर्स.
पर्स पण आहे छोटी.
नको.
पर्स आहे शंभर. काय घेऊ?
एक मिनिट थांबा. आदू बसले ट्रेन मध्ये. हे बघा, आदूचे पप्पा पण बसले, आदूचे पप्पा पण बसले ट्रेन मध्ये. हे बघू शकता. आणि ट्रेन झाली बंद, आता येतील. आणि आद्या ओ, ही गेम आहे, थांब, ही गेम आहे पन्नास रुपये मध्ये.
मी अजून एक चान्स खेळेन.
पाच बॉल असतात, त्यापैकी तीन तुमच्या यामध्ये ऍड झाले तर तुम्हाला ह्याच्यापैकी काहीतरी गिफ्ट भेटतं. आणि ते खूप मस्त ह्या दादांनी इथे चालू केलेलं आहे, खूप मस्त. त्यामुळं मुलांना इंटरेस्ट पण येतो खेळायला आणि भारी गिफ्ट पण मिळतं. खूप मस्त. आणि सगळ्यांनी येऊन इथं एक गेम खेळावी अशी माझी इच्छा आहे. आणि संगम आहे इथं, हे गेम झोन आहे इथं त्यांनी चालू केलंय आणि सगळ्यांनी नक्की इथे येऊन भेट द्या आणि खूप मस्त आहे. सो आता परीने जिंकले काहीतरी, आता काय घेते बघूया. पप्पा आलेत
ही वेगळं गिफ्ट का?
अजून एक.
आणि आम्ही गाडी चूज केलेली आहे. मस्त. आता परी परत एक राऊंड खेळणार आहे.
जरा द्या तिला, तिला फक्त हातात द्यावं, तुम्हाला देतो मी.
काय करायचं?
ती कार्ड म्हणणार हो त्यातून.
नाही काढू त्याचं, त्याशिवाय ते गप बसायचे नाही.
असलं घरी आहे.
घरात आहे माहित आहे मला, त्याचं समाधान हातात घेऊ दे ना.
ते दा- दादाचं पहिलं घर बांधलेलं ना. फिश, हो फिश. आदू मारायचं नाही आदू. ते गणपती बाप्पा. चला.
मला वॉशरूमला जायचंय.
आता मला माहित नाही. आदू चला चला या. झालं आता काय खरं नाही. मारायचं नाही तसं. फिश टच कर, टच कर. नसणार आहे, नसणार आहे तर चांगलं. जेवढं मोठं असतं तेवढं खोटं असतं. हम्म?